नमस्कार मंडळी, Aamhi Aagri Koli YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मस्त तरीदार असं झणझणीत चिकन मसाला. तर त्यासाठी इथे साधारण मी दीड किलो चिकन घेतलेलं आहे. ते आता स्वच्छ दोन ते तीन वेळ पाण्याने धुवून घेऊया. त्यानंतर चिकन मसाला करण्यासाठी आपण काळं वाटण करणार आहोत. काळं वाटण करण्यासाठी काळं वाटण करण्यासाठी इथे मी दोन कांदे भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर सुकं भाजलेलं खोबरं घेतलेलं आहे एक वाटी. सर्वप्रथम खलबत्त्यामध्ये दोन भाजलेले कांदे आहेत ते टाकून घेऊया. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि एक अद्रकचा तुकडा, थोडी कोथिंबीर याचा वाटण तयार करून घेऊया. वाटण थोडं जाड जाडसर झाल्यानंतर त्यामध्ये भाजून घेतलेलं सुकं खोबरं आहे जे वाटून घेतलेलं आहे आपण ते या मिश्रणामध्ये टाकून एकत्र करून घेऊया आणि काळं वाटण तयार करून घेऊया.
So.
अशा प्रकारे काळं वाटण तयार करून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. स्टोववर एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अख्खा खडा मसाला आहे तो टाकून घेऊया आणि वाटून घेतलेला भरपूर असा लसूण घेऊया आणि या तेलामध्ये सोडून देऊया. लसूण जोपर्यंत लालसर होत नाही तोपर्यंत लसूण तेलामध्ये परतून द्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये एक चमच हळद आणि दोन ते तीन चमच आगरी मसाला टाकायचा आहे. जर कोणाला आगरी मसाला हवा असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे, कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्यानंतर त्यामध्ये एक चमच गरम मसाला टाकून घेऊया आणि सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. मसाला जोपर्यंत तेल सोडत नाही तोपर्यंत मसाला तेलामध्ये परतून द्यायचा आहे. त्यानंतर इथे मी दोन बारीक चिरून घेतलेले टॅमॅटो आहेत ते टाकून घेऊया आणि टॅमॅटो जोपर्यंत मऊ होत नाही तोपर्यंत टॅमॅटो तेलामध्ये परतून द्यायचा आहे.
त्यानंतर त्यामध्ये तयार केलेलं काळं वाटण आहे ते टाकून घेऊया. काळं वाटणाच्या ऐवजी तुम्ही हिरवं वाटणसुद्धा वापरू शकता, पण काळं वाटण टाकल्याने तर जरा जास्त चांगली येते, त्यामुळे आपण इथे काळं वाटणाचा वापर केलेला आहे. काळं वाटण टाकून झाल्यानंतर सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. साधारण दोन मिनिटं वाटण आहे ते तेलामध्ये परतून द्यायचं आहे. पाहू शकता वाटण तेल सोडायला लागलेलं आहे. त्यानंतर आपण स्वच्छ दोन ते तीन पाण्यामध्ये धुवून घेतलेलं चिकन आहे ते या मिश्रणामध्ये टाकून घेऊया. सर्व मिश्रण आहे ते एकत्र करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्वकडे मसाला लागला जाईल. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकून झाल्यानंतर आपण इथे साधारण नॉर्मल पाणी टाकत आहोत. पाणी टाकून झाल्यानंतर त्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. साधारण दहा ते पंधरा मिनटं चिकनला वाफ येईपर्यंत चिकन शिजून द्यायचं आहे. साधारण पंधरा मिनिटांनंतर पाहू शकता चिकनने पाणीसुद्धा सोडलेलं आहे. पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चिकन शिजलेलं आहे, त्यावर आता कोथिंबीर टाकून घेऊया. चिकन मसाला तरीसुद्धा खूप छान आलेले आहे. अशा पद्धतीमध्ये चिकन मसाला तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.